आज आमच्या या शाळेला, आपल्या शाळेला श्री सुनील वेच्या गावित यांनी विद्यार्थ्यांसाठी हे शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. डोंगर वस्तीत असलेली आपली ही छोटीशी शाळा, इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि त्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या इच्छेने, स्वखुशीने हे असं शैक्षणिक साहित्य त्यांनी विद्यार्थ्यांसाठी आणून दिलं. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि ते स्वतः एम एस सी झालेले आहेत ना तुम्ही?
नाही, B S C B S C आहे.
B S C ॲग्री हे त्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळतं. आणि जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो पिणार म्हणजे जो ते पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याचा अर्थ इथं गुरगुरणे म्हणजे भांडण करणे किंवा ही गोष्ट नाही, की शिक्षण घेतल्याने माणसाला पहिली गोष्ट शिक्षणाचं महत्त्व कळतं, दुसरी गोष्ट आपल्या हक्कासाठी लढायचं कसं हे सुद्धा शिक्षणामुळे समजतं. तर त्यातला जो पहिला जो भाग मी सांगितला की शिक्षणामुळे माणसाला शिक्षणाचं महत्त्व कळतं, हे त्यांनी स्वतः शिक्षण घेतलं त्यामुळे त्यांना शिक्षणाचं महत्त्व माहीत आहे. आणि त्या शिक्षणासाठी लागणारं जे शैक्षणिक साहित्य आहे त्याचं सुद्धा अभ्यासामध्ये किती महत्त्व आहे हे सुद्धा त्यांना माहीत आहे. आणि त्यासाठी त्यांनी मुलांना स्वखुशीने, आम्ही काहीही न सांगता अगदी स्वतःच्या इच्छेने त्यांनी विद्यार्थ्यांसाठी हे सगळं साहित्य आणून दिलं. त्याबद्दल शाळेच्या वतीने तुमचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आमचे विद्यार्थी या साहित्याचा अगदी चांगला उपयोग करून चांगला अभ्यास करतील, बरोबर ना? तुमच्या वतीने प्रॉमिस करू का त्यांना? हा, तर आमचे विद्यार्थी सुद्धा तुम्ही दिलेल्या या साहित्याचा चांगला उपयोग करतील, चांगला अभ्यास करतील असं त्यांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो. आणि तुम्हाला जर दोन शब्द मत व्यक्त करायचं असेल तर तुम्ही तुमचं मत व्यक्त करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या पोरांना थोडं मार्गदर्शन करा, शिक्षणाचं महत्त्व सांगा तुमच्या पद्धतीने.
माझे नाव सुनील याच्या गावित. मी तुम्हाला काय जास्त काय बोलणार नाही, दोन शब्दच बोलणार आहे. ते आता जी स्पर्धेचे युग आहे, जे आता डिजिटल म्हणा गेलं तरी काय हरकत नाही.
हो.
त्या स्पर्धेच्या युगात आपल्याला अभ्यास कसा करायचा आणि कसं आता ऑनलाईन एक्झाम असते किंवा स्पर्धे परीक्षेमध्ये कसं आहे, आता बघायला गेलं तुम आपल्या शाळेत मंथन चालू आहे ना, मंथन एम टी एस, हां, याच्यासारख्या तुम्हाला चांगलं आहे.
हो, मंथन परीक्षा एम टी एस ला पण यावेळेस आहे.
आमच्या वेळेस तर नव्हतं, आता चांगलं मुलांना हे झालं आहे तर
पहिल्याच प्रयत्नात आपल्या शाळेचा विद्यार्थी तालुक्यात आलेला आहे.
हां, तसं तालुक्यात आलं तर यावर्षी जिल्ह्यात तरी या राज्यात.
हम्म. जिल्ह्यात, राज्यात चालू आहे आमचं प्लॅनिंग. ह्या वर्षी राज्यात नंबर काढायचं प्लॅनिंग चालू आहे, बरोबर ना?
हां.
हम्म.
चांगला अभ्यास करा. असं जसं तुम्हाला जे सर चा सर आहे, मॅडम चांगले आहे, त्याच्यात तुम्ही उपयोग करा.
बघा, करणार का उपयोग मग? आणि एकदा परत त्यांना धन्यवाद म्हणा. आणि त्यांचाच हा चिरंजीव आपल्या शाळेत पण आहे, क्रियांश. इथून ते दुसऱ्या गावात राहतात, बरोबर ना? पण दुसऱ्या गावात आपल्या शाळेत त्यांनी त्या मुलाचा प्रवेश केला आहे त्यांच्या. का की आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी चांगले आहेत, त्यानंतर गुणवत्ता पण चांगले आहे, याच्यावर त्यांचा विश्वास आहे, आपल्यावर त्यांचा विश्वास आहे, आमच्यावर विश्वास आहे. तुमचा तो विश्वास आम्ही कधी खोटा ठरू देणार नाही असा मी सगळ्यांच्या वतीने शब्द देतो, आमच्या सगळ्या शिक्षकांच्या वतीने. आणि परत एकदा आपले आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.